ब्रह्मदेवाची पूजा का केली जात नाही? ब्रह्मा यांना देवांचा देव मानला जातो, ज्यांचे ब्रह्मा, विष्णू आणि शिव हे प्रगट आहेत. ब्रह्मदेवाला चार डोकी असलेल्या रूपात दाखवण्यात आले आहे, परंतु पुराणामध्ये त्यांना मूळचा पाच डोकी असल्याचे म्हटले आहे. ते पांढरा पोशाख परिधान करतात आणि हंसावर स्वार होतात. तथापि त्यांच्याशी संबंधित एक विवादास्पद प्रकरण आहे, ज्याचा उल्लेख अनेक पुराणामध्ये आहे, ज्यामुळे ब्रह्मदेवाच्या पाचव्या मस्तकाचे रहस्य उघडू उघड होऊ शकते आणि त्याची मोठ्या प्रमाणावर पूजा का केली जात नाही. मत्स्यपुराण मधील एक आख्यायिका ब्रह्मदेवांच्या असंख्य मस्तकांच्या निर्मितीचे वर्णन देते. ब्रह्मदेवाने स्वतःच्या निर्दोष पदार्थापासून एका स्त्रीची निर्मिती केली, जी सतरूपा सावित्री, सरस्वती, गायत्री आणि ब्राह्मणी या नावाने साजरी केली जाते. सरस्वती खूप सुंदर होती. सरस्वती त्याच्या नजरेतून उजवीकडे वळली, परंतु ब्रह्मदेवाने तिची काळजी घेण्याची इच्छा केली म्हणून त्याच्या शरीरातून दुसरे डोके निघाले. सरस्वती डावीकडे जात असताना आणि त्याच्या पाठीमागून त्याची प्रेमळ नजर टाळण्यासाठी इतर दोन डोके लागोपाठ दिसू लागली. लांबीने ती आकाशात उगवली आणि ब्रह्मदेव तिच्याकडे पाहण्यात उत्सुक असल्याने लगेचच पाचवे डोके तयार झाले. पौराणिक कथा पुढे सांगते की सरस्वती भगवान शिवाकडे मदतीसाठी धावली, ज्यांनी अशा अपराधासाठी ब्रह्मदेवावर क्रोधित होऊन त्यांचे पाचवे डोके तोडले. ब्रह्माजींना या विश्वाचे निर्माते मानले गेले आहे. हिंदू धर्मग्रंथ आणि पुराणात याचा उल्लेख आहे. ब्रह्माला निर्माता, विष्णूला पालनकर्ता आणि महेशाला संहारक मानले जाते. हिंदू धर्मात सर्व देवी देवतांची वेगवेगळ्या प्रकारे पूजा करण्याचा नियम असला तरी ब्रह्माजींची पूजा केली जात नाही. इतकेच नाही तर जगभरात सर्व देवी देवतांची अनेक मंदिरे किंवा तीर्थस्थळे पाहायला मिळतील, परंतु जगात निर्माता ब्रह्मदेवाचे जगत निर्माता ब्रह्मदेवाचे एकच मंदिर आहे, जे राजस्थानच्या पुष्करजीमध्ये आहे. शेवटी ब्रह्माजींची पूजा का केली जात नाही या आपण त्यामागील पौराणिक कथा काय आहे, त्याचे कारण काय आहे ते पाहूया. देवी सावित्रीने दिलेल्या शापामुळे ब्रह्मदेवाची पूजा करणे निषिद्ध मानले जाते. शापामुळे सर्व देवतांमध्ये फक्त ब्रह्माजींची पूजा केली जात नाही. त्यामागील पौराणिक कथाही खूप रंजक आहे. ब्रह्मदेवाला शाप मिळाला होता. ब्रह्माजींना मिळालेल्या शापाबद्दल पुराणात असे म्हटले आहे की एकदा ब्रह्माजी आपल्या वाहन हंसावर स्वार होऊन अग्नियज्ञासाठी योग्य जागा शोधत असताना त्यांच्या हातातून कमळाचे फूल पृथ्वीवर पडले.
ज्या ठिकाणी कमळ पडले तेथे झरा तयार होऊन त्यात तीन सरोवरे तयार झाली. ज्या ठिकाणी तलाव बांधले गेले ते आज ब्रह्मा पुष्कर, विष्णू पुष्कर आणि शिव पुष्कर म्हणून ओळखले जातात. कमळ पडल्याने सरोवरे तयार झाल्याचे ब्रह्माजींनी पाहिले तेव्हा त्यांनी त्याच ठिकाणी अग्नियज्ञ करण्याचे ठरविले. यज्ञासाठी ब्रह्माजींना त्यांची पत्नीसोबत असणे आवश्यक होते, परंतु त्यांची पत्नी सावित्री तेथे नव्हती आणि शुभवेळ निघून जात होती. हे पाहून ब्रह्माजींनी तेथे उपस्थित असलेल्या एका स्त्रीशी विवाह केला आणि तिच्यासोबत यज्ञ केला. जेव्हा ही गोष्ट देवी सावित्रीपर्यंत पोहोचली तेव्हा ती खूप क्रोधित झाली आणि तिने ब्रह्माजींना शाप दिला की ज्याने संपूर्ण विश्व निर्माण केले त्याची जगात कुठेही पूजा केली जाणार नाही. यासोबतच पुष्कर व्यतिरिक्त जगात कुठेही ब्रह्माजींचे मंदिर नसेल. या शापामुळे ब्रह्माजींचे जीवन पूर्ण होत नाही आणि यामुळे ब्रह्माजींची पूजा केली जात नाही आणि इतर ठिकाणी ब्रह्माजींचे मंदिरही नाही. धन्यवाद.